अखेर दिलीप माने हे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्यात यशस्वी झाले आहेत असं म्हणावं लागेल. त्यांना पक्षामध्ये या म्हणून कुणी आग्रही भूमिका घेतली नव्हती. ते स्वतःहून या पक्षाकडे जाण्यासाठी इच्छुक होते. दक्षिण तालुक्यात त्यांनी काँग्रेसच्या वतीनं उमेदवारी मागं सुभाष देशमुखांच्या विरोधात लढवली होती. सुभाष देशमुखांचा त्यांच्या पक्षप्रवेशाला तीव्र विरोध होता, त्यामुळे गेले 2 महिने हा प्रवेश जवळपास रखडलेला होता. पण पालकमंत्र्यांनी सुद्धा अलीकडे अशी भूमिका घेतली होती की अर्थात ती दुहेरी भूमिका होती, सुभाष देशमुख सांगतील तेव्हाच निर्णय होईल. पण आता आम्ही सुभाष देशमुखांशी सुद्धा बोललो तर ते म्हणाले पक्ष लादेल तो निर्णय आम्हाला नेता म्हणून मान्य करावा लागतो, पण आता पक्षानं निर्णय घेतलाय, नागरिक आणि कार्यकर्ते त्यांचा पुढील निर्णय घेतील. त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केलेली आहे. पक्षाच्या भूमिकेविरोधात जाणार नाही, पक्ष सांगितल तेवढंच मी काम करेन असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. म्हणजे एकंदरीत दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाची नाराजी सुभाष देशमुखांमध्ये आहे आणि सुभाष देशमुखांसह त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नक्की आहे. आता तुम्ही प्रश्न विचारला की दिलीप माने आल्याने काय फरक पडेल. ज्या दिलीप मानेंचा फायदा आहे असं वाटत असतं तर त्यांनी यापूर्वीच दिलीप मानेंना प्रवेश द्यायला पाहिजे होता. आणि पालकमंत्री असोत किंवा प्रांतिकचे भाजपचे नेते असोत, त्यांनी सुभाष देशमुख आणि दिलीप माने किंवा इतर स्थानिक पक्षश्रेष्ठींना एकत्रित बसून हा प्रश्न सोडवायला पाहिजे होता. एवढा बेअब्रू झालेले असताना प्रवेश देण्यामागचा अट्टहास काय आहे? तर केवळ महापालिकेमध्ये 2-4 जागा दिलीप माने यांना देऊन त्यांची बोलवण करण्यात आली आहे का, असं एकंदरीत दिसतंय. मला वाटत नाही जरी सुभाष देशमुख नाराजी असतील तरी या पुढचं काही ते सोडतील दिलीप मानेंसाठी असं वाटत नाही. पक्ष जरी पक्षाच्या बरोबर आहे असं सुभाष देशमुख सांगत असले तरी वेळेप्रसंगी कठोर भूमिका घेणं आणि त्याच्याशी ठाम राहणं यामध्ये सुद्धा ते पटाईत आहेत आणि ते पक्षाला निश्चित दाखवून देतील. पक्षाला त्यांना अडचणीत आणणं हे पक्ष अडचणीत आणण्यासारखं आहे. इतपत ताकद त्यांनी दक्षिण तालुक्यात व्यक्त केली आणि मधल्या काळात त्यांनी आपले विरोधक विजय देशमुख यांच्याशी सुद्धा ऍडजस्ट करून घेतलंय राजकारणामध्ये. नेमका या सगळ्या गोष्टीचा फायदा आगामी काळामध्ये या 2 आमदारांना मिळेल, पण भाजपला या दिलीप मानेंच्या प्रवेशाचा फायदा मिळेल का नाही हे महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपातच आपल्याला दिसून येणार आहे. पण गरज नसताना आणि पार्टीतील अनेक लोकांचा विरोध असताना दिलीप माने यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीत झालेला आहे हे नक्की.